श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा हे लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण कृष्ण अष्टमीला श्रीकृष्णांचा जन्म झाला, त्यामुळे दरवर्षी श्रीकृष्ण जयंती म्हणून साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्णाचा जन्म ज्या दिवशी झाला तो दिवस म्हणजे श्रीकृष्ण जयंती, गोकुलाष्टमी किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणून या नावाने साजरी केली जाते. आपल्या घरात सुख समृद्धी यावी यासाठी अनेकजण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास महिलांपासून पुरुष हे करत असतात. एकादशीचा उपवास हजारो आणि लाखो पापांचा नाश करण्यासाठी एक अद्भुत देवी वरदान आहे, परंतु एका जन्माष्टमीचा उपवास हजार एकादशीचे उपवास करण्या इतकेच महत्त्व देणारा आहे. तसेच जन्माष्टमी उपवासासंबंधी भविष्य पुराणात असे लिहिले आहे की जन्माष्टमी उपवास अकाली मृत्यू होऊ देत नाही. जे जन्माष्टमीचे व्रत करतात त्यांच्या घरात गर्भपात होत नाही आणि जन्म घेणाऱ्या गर्भाला देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून गरोदर महिला देखील हा उपवास करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की असे काही उपाय आहेत तर ते आपल्याला जन्माष्टमीच्या रात्री करायचे आहेत, ज्यामुळे आपल्या ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास खूप मदत होणार आहे. आपली कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे. अष्टमीनंतर दुसऱ्या दिवशी गोपालकाला असतो. पोहे, लाह्या, डाळ, गुळ याचा गोपालकाला लहान मुलांना वाटण्यात येतो. तर आता आपण पाहू की आपण असे कोणते उपाय करायचे आहेत ज्यामुळे आपल्याला जे काही समस्या आहेत, अडचणी आहेत, जे काही आपल्या घरामध्ये धनहानी होत असते, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, घरात नेहमी पैशाची चणचण भासत असते, आर्थिक परिस्थिती आपली खूप नाजूक असते, तर ह्या सर्व समस्यावरती मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. तर हे उपाय तुम्ही आवर्जून ह्या गोकुलाष्टमीच्या दिवशी करायचे आहेत. तर ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. हे काही उपाय कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही केले तर कृष्णाची कृपा तुमच्यावर होईल व ते तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या मनातील इच्छा या देखील पूर्ण होतील. तसेच गोकुलाष्टमीच्या दिवशी आपण सर्वांनी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि आंघोळ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे आणि मग आपण आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आपला देवघर आहे तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. तुमच्याकडे बालकृष्णाची मूर्ती असेल तर तिला अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे दक्षिणावर्ती शंख असेल तर शंखामध्ये जल भरून तुम्ही कृष्णाचा अभिषेक करायचा आहे.
या उपायामुळे तुमच्यावर लक्ष्मीची कृपा सदैव राहील व तुमच्या जी आर्थिक परिस्थिती तुमची आहे तर तिच्या सुधारणा होण्यास मदत होईल. मग तुम्हाला पांढरी मिठाई ठेवायची आहे, तसेच पिवळी फुलं असेल तर ती देखील तुम्हाला अर्पण करायची आहे. जे त्यांना ज्या ज्या वस्तू अतिशय प्रिय आहेत तर त्या वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहेत आणि तिथे बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जाप तुम्हाला करायचा आहे. कारण विष्णूचं दुसरं रूप म्हणजे श्रीकृष्ण आहेत, त्यामुळे तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. तर त्यातील पहिला उपाय आपण जाणून घेऊया. तर हा उपाय तुमच्या आर्थिक स्थितीला सुधारण्यास आणि तुम्हाला धनवान बनण्यासाठी आहे. म्हणजे तुम्ही खूप मेहनत करता, कष्ट करता, परंतु तुमच्या मेहनतीला आणि कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, म्हणून आपण हे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. तर या उपायानुसार तुम्ही जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला पांढरी मिठाई किंवा खिरीचा प्रसाद हा द्यायचा आहे. या खिरीत तुम्हाला आवर्जून तुळशीचे पान घालायचे आहे, त्यामुळे कृष्ण हे तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही पैशासंदर्भात ज्या काही समस्या आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. तसेच बघा, जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी आता जो उपाय आम्ही तुम्हाला सांगत आहे तो पूर्ण भक्तिभावाने केला तर त्याचे नक्कीच फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. या उपायानुसार जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी तुम्ही लवकर उठून स्नानादी करून कुठल्याही कृष्णाच्या मंदिरात जाऊन तेथे तुळशीच्या माळेने पुढे सांगण्यात येते असणाऱ्या मंत्राचे अकरा माळ जप करावे आणि शेवटी कृष्णाला पिवळे वस्त्र व तुळशीचे पान हे अर्पित करावे. मंत्र असा आहे, क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरी परमात्मेने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका, क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरी परमात्मेने प्रणत क्लेशाय गोविंदाय नमो नमः. हा मंत्र तुम्हाला अकरा माळी याचा जप करायचा आहे. जर तुम्हाला हा मंत्र बोलायला जमत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्ही अकरा माळी जप केला तरी देखील चालेल. त्याच्यानंतर श्रीकृष्णांना तुम्हाला पिवळे वस्त्र, पिवळी मिठाई, पिवळी फळं, पिवळी फुलं ही तुम्हाला अर्पण करायची आहेत. यामुळे बघा लक्ष्मी माता देखील तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत मनातील त्या देखील पूर्ण होतील. तुमच्या घरात धनधान्याची कमतरता कधीही भासणार नाही. लक्ष्मी माता ही तुमच्या घरामध्ये कायम स्थिर राहील. म्हणजेच काय तर तुमच्या कष्टाच्या जोडीला नशिबाची साथ देखील तुम्हाला मिळेल. तसेच गोकुल अष्टमीच्या दिवशी प्रत्येक घराघरामध्ये रात्रीचे जागरण वगैरे करत असतात आणि रात्री बारा वाजता श्रीकृष्ण आहेत म्हणजे बालकृष्णांची मूर्ती आहे तर तिला केशरयुक्त दुधाने अभिषेक करत असतात. तर हा उपाय देखील तुम्हाला श्रीमंत करू शकतो. म्हणजे कृष्ण कधीही असे जातकाच्या तिजोरीत धनभाव होऊ देत नाही. म्हणजे म्हणजे श्रीकृष्णाची तुम्ही मनोभावे पूजा केली, अर्चा केली तरी देखील तुम्हाला धनधान्याची, संपत्तीची, ऐश्वर्याची कमतरता कधीही कमी पडणार नाही. आणि म्हणून रात्रीचे बारा वाजता तुम्ही दुधामध्ये थोडं केशर टाकायचं आहे आणि अभिषेक करून घ्यायचा आहे. म्हणजे बालकृष्णाच्या मूर्तीला तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. तसेच आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी किंवा त्याला योग्य बनवून दे ठेवण्यासाठी अजून एक उपाय आहे जो कोणी पण करू शकतो. त्यानुसार जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाची पूजा करताना मनापासून प्रार्थना करा आणि कृष्णाला एक रुपया अर्पित करा. म्हणजे पूजा झाल्यानंतर मग तो एक रुपया आहे तर तो तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवा किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवला तरी देखील चालेल. जर तुम्ही तुमच्या खिशामध्ये ठेवला तर तुमचा खिसा कधीही रिकामा राहणार नाही. म्हणजे हा उपाय आपल्या पैसा येण्यासाठी आहे. म्हणजे आपल्याला जे काही पैशाच्या आर्थिक अडचणी समस्या उद्भवत असतात तर त्या दूर होण्यासाठी हा उपाय खूप असा प्रभावशाली आहे. म्हणजे आपण जेव्हा बालकृष्णांची मूर्तीचा अभिषेक करतो, पूजा वगैरे करतो, त्यावेळेस आपण हा एक रुपया देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि मग पूजा वगैरे झाल्यानंतर त्याला हळद कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे आणि तो एक रुपया आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे किंवा आपण आपल्या खिशामध्ये ठेवला तरी देखील चालेल. तसेच शेवटचा उपाय म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला तुळशीसमोर तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि ओम वासुदेवाय नमः हा मंत्र बोलताना तुम्हाला तुळशीची अकराव्या परिक्रमा करायची आहे. यामुळे काय होईल तर बघा, आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास खूप मदत होणार आहे. जर तुम्हाला हा मंत्र बोलता येत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला आणि तुळशी मातेसमोर तुम्ही अकरा प्रदक्षिणा मारल्या तरी देखील चालेल. तर मंडळी, अशा प्रकारे हे काही मी उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत, त्यापैकी तुम्ही कोणताही एखादा उपाय केला तरी देखील तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, दुःख आहेत ते संपूर्णपणे दूर होतील व श्री हरिविष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.